नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. तमिळनाडू बसपा अध्यक्ष के. आर्मस्ट्रॉंग यांची त्यांच्या घराबाहेर निर्घृण हत्या करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आर्मस्ट्रॉंग हे त्यांच्या घरासमोर पक्ष कार्यकर्त्यांसोबत होते, तेव्हा दोन दुचाकीवरून आलेल्या 6 जणांनी आर्मस्ट्रॉंगवर धारदार शस्त्राने हल्ला केलाय. बसपाच्या सुप्रीमो मायावती यांनीही या घटनेवर नाराजी व्यक्त केली असून तामिळनाडू सरकारकडून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील केली आहे. के. आर्मस्ट्रॉंग यांनी व्यंकटेश्वर विद्यापीठ तिरुपती येथून कायद्याची पदवी घेतली आणि चेन्नई न्यायालयात वकील म्हणून प्रॅक्टिस केली. आर्मस्ट्रॉंग यांनी 2006मध्ये नगरपालिकेची निवडणूक जिंकली आणि त्याच वर्षी त्यांना तामिळनाडू बसपाचे प्रमुख बनवण्यात आलं. 2011च्या तामिळनाडू विधानसभा निवडणुकीत आर्मस्ट्रॉंग यांनी कोलातूर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. त्यांच्या पश्चात पत्नी व एक मुलगी असा परिवार आहे. आर्मस्ट्रॉंग दलित आणि वंचितांच्या हक्काचे समर्थक होते आणि त्याबद्दल नेहमी बाजू मांडत होते, त्यांच्या हक्कासाठी बोलत होते. चेन्नईत बसपाचा जनाधार काही खास नाही, पण के. आर्मस्ट्रॉंग हे दलित वर्गीय राजकारणातील नावाजलेलं नाव होतं. शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आर्मस्ट्रॉंग चेन्नईतील वेणुगोपाल रस्त्यावरील त्यांच्या घराबाहेर उभे होते. त्यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील होते. त्यानंतर दोन दुचाकीवरून आलेल्या 6 हल्लेखोरांनी आर्मस्ट्रॉंगवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. हल्ल्यानंतर हल्लेखोर पळून गेले. यानंतर तेथे उपस्थित कामगारांनी त्यांना रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी आर्मस्ट्रॉंगला मृत घोषित केलंय. यानंतर बसपा कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला आणि नंतर पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी झाली. गोंधळ घालणाऱ्या बसपा कार्यकर्त्यांना आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना खूप संघर्ष करावा लागलाय. हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांनी 10 पथके तयार केली असून रात्रीच 8 जणांना ताब्यात घेतलंय. बसपा प्रदेशाध्यक्षांच्या हत्येवरून राजकीय पटलवार सुरू झाले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष अन्नामलाई म्हणाले, आर्मस्ट्रॉंगची हत्या हा खूप मोठा धक्का होता. हिंसाचार आणि क्रौर्याला आपल्या समाजात स्थान नाही, पण द्रमुकच्या गेल्या 3 वर्षाच्या राजवटीत ही एक सामान्य गोष्ट झाली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कायम राहण्याची नैतिक जबाबदारी आहे का, असा प्रश्न स्टॅलिन यांनी स्वतःला विचारावा. Bureau report, 7 Star News.